सध्या बदलत्या वातावरणामुळे नाशिक शहरात पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पावसाळापूर्व नाले गटार सफाई करणं महानगरपालिकेचे कर्तव्य असून देखील नाशिक मनपा प्रभाग क्रमांक 29 मधील साईबाबा नगर येथील मुख्य गटारीचा सांडपाणी नाला हा बऱ्याच दिवसांपासून घाण व अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी इथून वाहत आहे व त्याला लागूनच नवीन जॉगिंग ट्रॅक बनवलाय. दररोज येथून नागरिक, महिला व लहान मुले शतपावलीसाठी फिरत असतात. नाल्याच्या घाण दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी आजूबाजूला परिसरात दाट वस्ती आहे, मच्छर डासांचा त्रास वाढलाय. जर हे नाले पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करण्यात आले नाहीत तर परिसरातील नागरिकांना घेऊन जन आंदोलन करू, नाल्यातील घाण कचरा मनपा अधिकाऱ्यांच्या दालनात आणून टाकू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते देवचंद केदारे यांनी मनपा प्रशासनाला दिला. तरी मनपा प्रशासनाने नागरिकांच्या आरोग्याशी होणारा खेळ थांबवावा आणि पावसाळ्यापूर्वी पावसाळी नाले.